तर नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये म्हणजेच Lagna nantar hoilachprem ह्या मालिकेत आपल्याला आजच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे की आता वडाची पूजा करण्यासाठी नंदिनी घराबाहेर पडलेली असते आणि मित्रांनो, तिच्यावरचं संकट काही कमी होताना दिसत नाही. ज्या वेळेस ती वडाच्या झाडाखाली जाते त्याच वेळेस तिला एक काचेची बाटली खाली फुटलेली असते, ती तिच्या पायामध्ये न कळत तिच्या पायामध्ये लागते आणि तिचा पाय त्याच्यावर पडतो आणि पायातून खूपच रक्त वाहू लागतं. आता नंदिनीला खूपच त्रास होऊ लागतो आणि त्या ठिकाणी असलेल्या बाया ते नंदिनीला एका ठिकाणी बसवतात आणि सांगतात की तुला खूप त्रास होत आहे. तर त्या ठिकाणी बाया बसलेल्या आहेत, त्यांनी सांगितलं की तिच्या पायाला हळद लावा आणि त्यानंतर ते नंदिनीला सांगू लागतात की तू एक काम कर, तू घरी जा आणि आराम कर, तुझ्या पायाला खूपच लागलेलं आहे, त्यामुळे तुला वडाचा फेऱ्या मारता येणार नाही. पण नंदिनी म्हणते की नाही, मला आज वडाची पूजा करायलाच पाहिजे, ते फक्त जीवांसाठी. तर बाहेर नंदिनी वटपौर्णिमेचा व्रत पूर्ण करते आणि ते फक्त आणि फक्त जीवासाठी करते. तर बाहेर नंदिनी वटपौर्णिमेचं व्रत पूर्ण करत असताना इकडे जीवाला शुद्ध येते आणि मित्रांनो, जीवा हा शुद्धीवर आल्यानंतर सर्वप्रथम मानिनीला नंदिनीचंच विचारतो आणि आनंदाची बातमी देत असताना जीवा शुद्धीवर आलेला आहे असं ती सर्वप्रथम नंदिनीला सांगते आणि नंदिनी पटकन घरी येते आणि तिचं नाव घेतलेलं आहे यामुळे तू मला माफ कर आणि ये तू घरी आणि जीवाला भेटून घे असं मानिनी म्हणते. धन्यवाद.